जे कट्टर शिवसैनिक आहेत, निष्ठावंत आहेत, ठाम आहेत, आपल्या जागी उभे आहेत, त्या शिवसैनिकांसाठी एक आठवण म्हणून हा किस्सा सांगतो. अ, आणीबाणी मागे घेतल्यानंतर ज्यावेळेला इंदिरा गांधींची सत्ता होती आणि आणीबाणी जाहीर केली तेव्हा बाळासाहेबांनी त्याला अघोषित पाठिंबा दिला होता. त्याच्यानंतरची महापालिका निवडणूक अ, शिवसेना पक्ष हरला होता आणि शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला घोषणा केली होती की मी शिवसेना प्रमुख या नात्याने ह्या पराभवाची जबाबदारी स्वीकारतो आणि मी माझा राजीनामा जाहीर करतो. तर त्यावेळेला सगळेच शिवसैनिक, जेवढेही कट्टर शिवसैनिक होते, हिंदू हृदय सम्राटांना मानणारे होते, त्यांनी ते भावूक झाले आणि बाळासाहेबांना तो राजीनामा मागे घ्यायला लावला आणि त्यांना वचन दिलं की इथून पुढे मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा कायम फडकत राहील. आणि तेव्हापासून आजपर्यंत तो भगवा फडकतोय. आता शिवसैनिकांना पुन्हा एकदा त्या वचनाची आठवण करून देण्यामागचा कारण हे आहे की यावेळेला त्या तुमच्या वचनाची सगळ्यात जास्ती गरज आहे. आज तुम्ही तुमच्या जागेवरती ठाम उभे राहा. आज नंतर कदाचित आपल्याला ही संधी पुन्हा मिळणार नाही आहे. आज सगळी दुनिया एकत्र झाली ठाकरेंना हरवण्यासाठी. ही मुंबई ठाकरेंची आहे. मुंबईमध्ये ठाकरेंचा जीव वसतो आणि त्या ठाकरेंमध्ये समस्त शिवसैनिकांचा जीव वसतो. आज आज मागे हटू नका. आज शिवसेना प्रमुखांना पुन्हा एकदा आदरांजली वाहण्याची एक संधी मिळाली, त्याच्यामुळे आपल्या जागी ठाम उभे राहा.